नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश शुकन पुन्हा एकदम तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल Siddhu's travel vlogsमध्ये. सो पहिल्या पार्टमध्ये बघितलं असेल तुम्ही खंडोबाचं मंदिर आणि तुम्ही दर्शन बऱ्यापैकी चांगलं मस्तपैकी दर्शन घेतलं. सो हे मंदिर आहे बदलापूरला. बदलापूरवरून मी आता एक रिक्षावाले काका होते, त्यांना विचारलं जर तुम्हाला बाय रोड यायचं असेल तर तुम्ही बाय रोड बाईकने वगैरे कसं पण येऊ शकता. जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजे ट्रेनने येत असाल तर ट्रेनने आलात तर तुम्हाला बदलापूर स्टेशनवरून तुम्हाला रिक्षा भेटेल. 250-200 रुपयेपर्यंत काका बोलले, येऊन जाऊन त्यांना सोडतात वगैरे स्टेशनला. सो तुम्ही 250 रुपयात रिक्षा करून येऊ शकता. हार्डली 10 ते 15 मिनिटाचं अंतर आहे रिक्षाने, तर तुम्ही रिक्षाने पण इकडे येऊ शकता. सो कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितलं असेल. तर आपण चाललो आहोत श्री
कोंडेश्वर टेम्पल.
त्याच्यात बोल,
श्री कोंडेश्वर टेम्पल बदलापूर.
श्री कोंडेश्वर टेम्पल बदलापूरला चाललो आहे. सो आता हे टेम्पल पण आम्ही आता एक्सप्लोअर करणार आहे, व्हिजिट करणार आहे. आणि हे टेम्पल व्हिजिट केल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवतो तिकडे कसं काय वगैरे. जसं खंडोबाचं मंदिर होतं तसं तुम्हाला सस्पेन्स न ठेवता तुम्हाला मी सांगितलं नाव आम्ही कुठे चाललो आहे. सो हे पण एक मस्त टेम्पल आहे, पण जिथे आम्ही चाललो आहे श्री कोंडेश्वर टेम्पल, श्री कोंडेश्वर टेम्पल जे आहे तिथे एक युनिक काहीतरी आहे जसं अक्षयने सांगितलं आहे, तर ते तिकडे मी तुम्हाला गेल्यावर दाखवीन.
कोंडेश्वर टेम्पल.
का आता सांगून तुम्हाला ती मजा येणार नाही किंवा ती एक्साइटमेंट नसणार. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं तर कसं होतं की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. सो व्हिडिओ नाही आवडला तरी पण कमेंट करा, व्हिडिओ आवडला तरी कमेंट करा. सो इथून आता किती टाईम दाखवतो अक्षय?
ऑलमोस्ट 1 तास.
1 तास दाखवते, ठीक आहे. मग आम्ही मगाशी गुगल मॅपमध्ये बघितलं, गुगल मॅपमध्ये काहीतरी 18 ते 20 किलोमीटर दाखवत होतं ना?
हो, 17 किलोमीटर.
17 किलोमीटर दाखवत होतं, म्हणजे या मंदिरापासून, खंडोबा मंदिरापासून. सो आता इथून आम्ही निघालो, बाईकवरती बसलेलो आहे. सो आता माझी व्हिडिओसाठीच थांबलो. सो जसं आम्ही जाऊ तिकडे तर तुम्हाला मी टेम्पल दाखवून. चला मग भेटूया.
तर आता आम्ही त्या मंदिराच्या दिशेने जायला सुरुवात केलेली आहे. अक्षय आता गाडी चालतोय फुल. अक्षय भाई, अक्षय कुमारच वाटतोय, खतरो के खिलाडी एकदम. तो आता इथून जो टाइम दाखवते 38 मिनिटं आणि किती किलोमीटर आहे? 13 किलोमीटर दाखवत आहे. ते हार्डली आम्हाला 40-45 मिनिटं लागते, म्हणजे 38 मिनिटं दाखवतात, पण मॅपच्या बेसिसवरती जातो तेव्हा थोडंफार मागे पुढे होतात. तर इथून बघा किती वेळ लागतो अजून आम्हाला. म्हणजे आता वाजले बरोबर 1 आणि 1 वाजले तर इथून मला असं वाटतं 1:30 वाजतील आम्हाला पोहोचायला. 1:45 होतील. सो पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो मंदिराचं दर्शन करत तिकडे. आणि ते पण एक मंदिर छान मंदिर आहे, खूप युनिक आहे तिकडे काहीतरी. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या गेल्यावर प्रत्यक्षात समजेल.
तुम्ही बघू शकता बदलापूर स्टेशन आणि हा बदलापूर स्टेशन रोड आहे.
जवळ आले.
तर आता मी बदलापूरला आलो. जर कोण बदलापूरचं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही बदलापूरचे आहात तर नक्की कमेंट करा. आणि आता आम्ही इथून बदलापूर स्टेशन रोडला चालतो. तर माझे ऑफिसमधले एक आहेत बदलापूरचे, त्यांचं नाव आहे संतोष कारंडे सर. ते माझे सर आहेत, म्हणजे थोडे सिनियर आहेत. सो सर, जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की कमेंट करा आणि सांगा मला बदलापूरमध्ये अजून कुठली प्लेस फिरता येईल, मला नक्की कमेंट. मित्रांनो, आता आम्ही बदलापूर स्टेशन क्रॉस करून आता आम्ही आलो आहोत नेरळ आणि कर्जतच्या रोडला. इथून जवळजवळ 15 मिनिटं अजून दाखवत आहे. 15 मिनिटात आम्ही त्या स्पॉटला पोहोचतो आणि तिकडे मग तुम्हाला दर्शन वगैरे दाखवतो. गेला नेरळ साईडला कर्जत आणि आपल्याला राईट घ्यायचं आहे. इथून आपण आलो, इथून मागून इथून राईट घेऊन आतमध्ये आलो आपण. इथून किती अक्षय?
15 मिनिटं 5 किलोमीटर.
इथून इथे 5 किलोमीटर आहे, पण 15 मिनटं दाखवत आहेत 5 किलोमीटरसाठी. तर आता इथून आपण पोहोचू 15 मिनिटात त्या मंदिराजवळ.
मित्रांनो, आम्ही आता एक नोटीस केलं, हा रस्ता जो आम्ही जो आतमध्ये येतोय या कोंडेश्वर मंदिरासाठी, या मंदिरामध्ये येताना जो रस्ता असा आहे ना की तुम्हाला एकदम वाटेल की तुम्ही कुठल्या तरी एकदम गावात आलात. आणि तर हा मित्रांनो असा गेट पडतो, तर हा गेट पडून इथे लिहिलेलं आहे आतमध्ये जायचं. इथे बाजूलाच नदी आहे समोर, हे रिक्षावाले वगैरे पण येतात माझ्यासमोर. तर चाललो आतमध्ये. बरोबर रस्ता आहे का आता मॅपमध्ये? मॅप बंदच केला नाही. आणि मॅप चुकीचाच मॅप दाखवतो तर बघून फायदा काय, म्हणून मॅपच बंद करून टाकला. तर अक्षय, आता आपण कुठल्या स्पॉटला आलो?
आता हे आहे कोंडेश्वर मंदिर, म्हणजे शंकराचं मंदिर आहे आणि हे फेमस आहे तसं.
जसं
तुम्ही पावसात याल ना तर हे बघणार काय हो.
अजून बाहेर. सो म्हणजे म्हणजे मी व्हिडिओच्या स्टार्टिंग पण सांगितलं होतं की आता आम्ही आलो कोंडेश्वर मंदिरला. सो आता एंटर करतोय कोंडेश्वर मंदिर. सो एक मस्त मंदिर आहे, एंट्रन्स पण एकदम सुंदर आहे आणि खूप असं गावात आहे. म्हणजे बदलापूर स्टेशनपासून तर जवळ तर तरी 15 ते 20 मिनटं.
हे बघ. आणि स्पेशालिटी ही बाजूला आहे एकदम.
तुम्हाला स्पेशालिटी काय आहे बोलतो की अक्षय, की इथे ही नदी आहे बाजूलाच, इथे बाजूलाच नदी आहे. प्लस इथून धबधबा वगैरे पण बघायला मिळतं तुम्हाला. तर इथे हे एंट्रन्स आहे मंदिराचं, आपण आतमध्ये एंटर करूया मंदिराच्या.
सो हे बघा प्लेस कशी वाटते प्लेस, म्हणजे बघितल्यावरच तुम्हाला एक वेगळी वाईब्स येईल आणि बघितल्याच्या नंतर अशी वाईब्स येईल की तुम्ही इथे बसूनच राहाल करून. सो आता हे इकडचं युनिक आता तुम्हाला दाखवतो या मंदिराचं युनिक काय आहे, तो आपल्याला अक्षय पण सांगेल काय आहे ते ह्याच्यात युनिक. बघूया. तर इथे पहिला अलाउड करायचे. इथे ॲक्च्युली जर बघायला गेलं तर इथे नदीचं पाणी येतं वरून समोरून, आणि इथे नदीचं पाणी फुल असतं. जे जेव्हा पावसात असतं ते तेव्हा जेव्हा पाणी वर असतं तेव्हा बंद असतं इकडे. आणि पहिला अलाउड होतं आतमध्ये जायला, बट माणसं आतमध्ये जाऊन खूप माणसं आतमध्ये गेली, मेली या पावसाच्या पाण्यात. सो इथे ते बंद केलं, बट आता जाऊ शकतो कारण कॉज पाणी नाही इथे, आता काही पाण्याचं टेन्शन नाही. सो जाऊ शकतो आतमध्ये. अरे इथून आतमध्ये जायचं मंदिर तिकडे त्या साईडला आहे. तर मंदिराच्या गाभाऱ्यात जायचं आतमध्ये आपल्याला. सो आतमध्ये जाताना मी दाखवणार नाही, बट मी आतमध्ये पाया पडून येतो. साईबाबा, विठ्ठल रखुमाई देवी, हनुमान, दत्त व देवीचे मंदिर आहे, महाकाली आणि गणपती बाप्पा. तर मित्रांनो आता तुम्ही बघितलं कोंडेश्वर मंदिर जो आहे बदलापूरला, आणि बदलापूरला हे बघितलं तुम्ही, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलं की हा बदलापूरला कुठे आहे काय वगैरे. तर तुम्ही येत असाल या मंदिराचं दर्शन करायला तर हे बदलापूरपासून जवळजवळ 20 ते 25 मिनिटाचं अंतरावरती, जवळजवळ 4 ते 5 किलोमीटरचं अंतर असेल. आतमध्ये आहे भरपूर, आणि जे येताना तुम्ही विचारत विचारत येऊ शकतात, कारण की दोन रस्ते पडतात तर थोडं कन्फ्युजिंग होईल. जवळजवळ इथं I guess 100 ते 150 रुपये घेत असेल, कारण की इथून 5 ते 6 किलोमीटरचं अंतर आहे बदलापूर स्टेशनवरून. आणि इथे पावसात जरा येत असेल तर पावसात जरा वातावरण वेगळं असतं, कारण की इथून नदीचं पाणी वगैरे जातं साईडून. आणि आमचं आता दर्शन व्यवस्थित झालं आणि मस्त मंदिर जे मूर्ती आहे आपली शंकराची, जेच कोंडेश्वरचं आहे नाव, तर ती मूर्ती आतमध्ये म्हणजे गाभाऱ्यात आहे, तर गाभाऱ्यात जाऊन आपल्याला दर्शन करायचं आहे आणि एकदम व्यवस्थित दर्शन झालं. तर तुम्ही पण इथे या, नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटा नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.